जागेवरच आहे ठाकरेंची शिवसेना, मोदी शहांची शिंदे सेना. भाजपाचे सुधीर भाऊ यांना काँग्रेसच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी सलग दोन वेळेस चंद्रपूरमधून हरविले. त्यामुळे त्यांचे मानसिक संतुलन बिघडलेले दिसते आहे. सुप्रीम कोर्टाने ठळकपणे निर्णय दिला आहे, तरी महाराष्ट्रात सत्ता सोडायला तयार नाही. थोडी तरी लाज लज्जा बाळगायला हवी. सर्व कोर्टाने निर्णय दिला आहे. केंद्र सरकारच्या छत्रछायेखाली काळा कारभार चालू आहे. राष्ट्रात, महाराष्ट्रासह काय पण जगात सुद्धा शेंबडी पोरेसुद्धा सांगतात शिवसेना ठाकरेंचीच. मग तारीख पे तारीखचा खेळ कशासाठी? मोदी शहांनी शिंदेच्या हातावर टेकवली ती शिंदे सेना. जागेवरच आहे ठाकरेंची शिवसेना. कधी काळी ठाकरेंबरोबर चर्चा करायला बसत होते. चतकोर सत्तेसाठी शिवसेना शिफ्ट झाली म्हणता. अहो, कुठे फेडणार हे पाप? पापाचा भार फारच मोठा असतो. कोणी उचलायला येत नाही, स्वतःलाच उचलावा लागतो. वाईट कर्माची फळे भोगावीच लागतात. सर्व जग म्हणतंय ठाकरेंची शिवसेना, तुम्हाला कोणी किक मारली? शिवसेना ठाकरेंकडून घेण्यासाठी किती पाताळयंत्री डाव टाकले, लोकांना समजत नाही काय? पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी यावर्षी का गेले नाही? ठाकरे बरोबर असते तर धानोरकर यांचा पराभव नक्कीच झाला असता. ही सल फारच मोठी आहे, म्हणूनच ती सळते आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.